हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe आणि व्लॉगमध्ये. तर आज खूप सारे कपडे आज मी इथे धुतली होती, बघू शकता. धुवून छान अशी वाळवून आणलेली आहे खाली मुलीने आणि घरभर पसारा मुलांनी करून ठेवलेला आहे, बघू शकता. किती काही घरातले आवरले तरी कमीच आहे.
आता सर्व इथे कामं आवरलेली आहे आणि आता पावभाजीची रेसिपी आज बनवते, तुम्हाला दाखवणार आहे. आणि
चला, इथे पावभाजी बनवायची होती आणि हे संध्याकाळचं रुटीन तुम्हाला शेअर करत आहे. तर इथे मी 2 टमॅटो, 2 बटाटे आणि थोडासा वाटाणा सोलून घेतलेला आहे. थोडासा अर्धा पत्ता कोबी होता, तो थोडासा यामध्ये टाकलेला आहे. फ्लावर काय टाकलेला नाही आहे. तर ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्याच भाजीमध्ये मी आज पावभाजी ची रेसिपी करत आहे. तर या अगोदरही आपल्या चॅनेलवर पावभाजीची रेसिपी अवेलेबल आहे, ते तुम्ही बघू शकता. पण हे झटपट आणि जेवढ्या सामग्रीमध्ये, कमी साहित्यामध्ये हे पावभाजीची रेसिपी केलेली आहे. अगदी 2 बटाटे, थोडासा वाटाणा आणि 1 टोमॅटो, थोडासा पत्ताकोबी कुकरला छान असा शिजवून घेतलेला आहे.
ते भाज्या धुवून इथे टाकलेल्या आहे कुकरमध्ये. आता भाज्या शिजून घेऊ.
आणि आता कढईमध्ये मी 2 ते 3 चम्मच तेल ॲड केलेलं आहे आणि आलं लसूणची पेस्ट आणि यामध्येच कांद्याची पेस्ट देखील मी थोडीशी मिक्सरला फिरून घेतली होती, त्याला मध्ये टाकून घेते. आणि छान आता हे चला, आता आलं लसणाची पेस्ट यामध्ये टाकून घेतलेली आहे. यानंतर थोडीशी कोथिंबीर होती, ती कापून थोडीशी ॲड करते. यानंतर पावभाजी मसाला इथे आणला होता, तर एक छोटी पुडी पावभाजी मसाल्याची यामध्ये सर्व मसाला ॲड करून घेतलेला आहे. आणि यानंतर यामध्ये आपला घरगुती लाल मसाला, लाल तिखट यामध्ये आपण 1 ते 2 चम्मच, 1.5 चम्मच टाकून घेणार आहोत. तर छान अशी आलं लसणाची पेस्ट, पावभाजी मसाला यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. यानंतर मी घरगुती आपला लाल मसाला यामध्ये ॲड करणार आहेत. 1 ते 1.5 2 चम्मच, जो पोहे खाण्याचा चम्मच असतो त्याने आपण 2 चम्मच आपल्या लाल तिखट टाकलेलं आहे. तर हे लाल तिखट थोडंसं कमीच तिखट आहे. जर तुमचं लाल तिखट तिखट असेल ते कमी टाकावे चवीनुसार. तर चला, आणि यानंतर थोडीशी अर्धा चम्मच हळद टाकून घेत आहेत. आणि छान आता सर्व मसाले यामध्ये ॲड करून छान एकत्र करून घेत आहेत, परतून घेत आहेत. आणि आता चला थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आणि छान आता सर्व ग्रेव्ही, मसाल्यांची ग्रेव्ही आपण हे एकत्र करून छान अशी परतून घेणार आहोत. दुसऱ्या साईडला आपल्या कुकरमधल्या भाज्या देखील सर्व शिजून तयार झालेल्या आहे. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपल्या छान भाज्या इथं छान अशा उकडून ते तयार झालेल्या आहे. आणि आता मी याच चमच्याच्या सहाय्याने या सर्व भाज्या मॅच करून घेत आहे. सर्व आता याला रगडून घेत आहेत आणि ही छान अशी पेस्ट तयार करून या फोडणीमध्ये ॲड करत आहेत, बघू शकता तुम्ही. यानंतर पुन्हा कुकरमध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड करून हे पाणी यामध्ये टाकलेले आहे आणि भाजीची थिकनी थोडीशी पातळ केलेली आहे आणि थोडीशी उकळल्यानंतर भाजी पूर्ण थिकनेसमध्ये छान होते. 2 मिनटं आपण छान ही भाजी उकळून घेणार आहोत आणि यावर थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. चला, अशा पद्धतीने इकडे मी पावभाजी येथे तयार करून घेतलेली आहे.
अशी ही पावभाजी झालेली आहे आणि आता तुम्ही नक्की खायला या.
चला, आता हा व्हिडिओ तुम्हाला येतो आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा. तर चला, चहा पाणी इथे सकाळचं झालेलं आहे आणि मुलांची इथे मस्ती चालू आहे, बघू शकता तुम्ही. इथे मुलांच्या देखील आंघोळी झालेल्या आहेत आणि इकडं मुली मस्ती करते आहेत. तर 2 थर्माचे ग्लास घेऊन त्याला थोडासा दोरा ॲड करून यामध्ये हे आवाजाचं रेकॉर्डिंग करत आहेत, तर बघू शकता. यानंतर आपल्या बाजूचे माझ्या सगळं चुलत जावांची मुलं देखील घरात आले होते, ते देखील आले, मस्ती करत आहेत. आणि ह्या दोघी बघा, या ग्लासामध्ये साऊंड दूरध्वनीचे आवाज ऐकत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि चला, आता इकडे मी देखील चहा घेतलेला आहे आणि इकडं मुलीला देखील मी चहा दिलेला आहे आणि इकडं मुलांना पावभाजी गरम करून दिली होती. तो रात्रीचा व्हिडिओ काही तो घेतला नाही, तो स्किप झाला आहे. आणि चला, आता यांना नाश्त्यासाठी पावभाजी मी गरम करून दिली होती. खूप सुंदर आणि खूप छान अशी पावभाजी झाली होती. तर तुम्ही कमी साहित्यामध्ये नक्की करून बघा. नंतरून दुपारच्या जेवणामध्ये मी इथे मुगाच्या डाळीची खिचडी केली होती आणि सोबत खाण्यासाठी कढी केली होती.
हे दुपारचं आहे रुटीन.
तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe आणि व्लॉगमध्ये. तर सगळ्यांना शुभ दुपार. चला, आज आता दुपारची सुरुवात इथे झालेली आहे आणि आता चला बघूया इथे काय काय बनवतं. सकाळचं तर रुटीन ते झालेलं आहे आणि आता दुपारच्या जेवणामध्ये छान अशी कढी आणि खिचडी इथे केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चला, आता पुढचं आपलं रुटीन तर बघूयाच आपण. आणि आज तर आहे श्री गजानन महाराज प्रकट दिन आहे. तर सगळ्यांना गजानन महाराज प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदी जावो. Thank you.
चला, इथे मुलांना जेवायला दिलेले आहे आणि बघू शकता तुम्ही, इथे मुलं जेवत आहे. चला, आज हा छोटासा व्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला, आता ही मुलगी
हॅलो गाईज, तर तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा
तुम्हाला हाय करत आहे.
नीट जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज गजानन महाराज प्रकट दिन आहे, तर त्याच्या तुम्हाला भरपूर भरपूर शुभेच्छा. बस, thank you.